भिवंडी शहरात रस्त्यांच्या दुरावस्थेविरोधात नागरिकांकडून काळी दिवाळी साजरी करण्यात आलेली आहे. काळी दिवाळी साजरी करत पालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करत तीव्र संताप व्यक्त करण्यात आला.
ह्या ठिकाणी आपण मोर्चा काढलाय, पण मी प्रॅक्टिकली एक विक्टम्स आहे याबद्दल. काल माझ्या दुचाकीचा रस्त्यामुळे अपघात झाला कल्याण नाका या ठिकाणी. अपघात झाल्यामुळे माझ्या गाडीचा त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर नुकसान झालं असताना मी एक लेखी अर्ज मी माझ्या हाताने तयार केला. लेखी अर्ज मी पोलीस स्टेशनला, कुंभारवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल करण्यासाठी गेला असताना त्या ठिकाणी ज्या वेळेस तो आजार तिथल्या कॉन्स्टेबलला मी दाखवला, प्रथमतः तो चिडला माझ्यावर, मला ओरडून बोलला आणि मला त्यांनी पहिला प्रश्न असा विचारला की लायसन होतं का तुझ्याकडे? मी त्यांना असं म्हटलं की ठीक आहे, लायसन नव्हतं माझ्याकडे, रस्ता तुम्ही ठीक करा, मी तुम्हाला लायसन दाखवतो. त्यांनी माझ्याकडे लायसनची मागणी केली, माझ्यापाशी लायसन नव्हतं. त्यांना मी म्हटलं तुम्ही तक्रार घ्याल की नाही? ते म्हटले नाही. मी म्हटलं माझा मृत्यू झाला असं तुम्ही हेच विचारलं असतं का, ह्याच्यापाशी लायसन नाही त्याचा पंचनामा कशाला करायचा? तर म्हटलं ही माझी एक जी तक्रार आहे, तुम्ही जी तक्रार घेतली नाही हे ह्याचा मी निषेध करतो म्हटलं. आणि दुसरी गोष्ट, ह्या प्रकारे तुम्ही जर प्रशासनाला अशा प्रकारे सपोर्ट करत असाल तर ह्याचा अर्थ मग कुठंतरी आम्ही न्याय कुणाला मागायचा?
भिवंडी महानगर पालिका इतनी डिम महानगर पालिका है, थोड़ी भी वो काम यहाँ पे नहीं कर रहे और इसके लिए इसका निषेध करते हुए हमारे मन का जो आक्रोश है वो जताते हुए आज असलियत में आज का दिन खुशी का दिन है, दिवाली का दिन है, फिर भी हम लोग यहाँ पे काली दिवाली बनाने के लिए बैठे हैं.
आत्तापर्यंत या 4 वर्षामध्ये 10 वेळा पैसे काढून खाल्ले, रोड बनवल्यानंतर दुसऱ्या दिवशी खोदला जातोय, ही परिस्थिती आहे. आणि हा एवढा मोठा भ्रष्टाचार असताना आज आम्हाला इथे रस्त्यावर उतरावं लागतं. आज आमचे महिला जे यंग पोरं आहेत, रोजचं कोण ना कोण याच्यावरती इथे पडत असतंय आणि ते आम्हाला मग तक्रारी करतात. त्यामुळे आम्ही सर्व संघटित होऊन एक सर्वसामान्य लोक आम्ही सगळे एकत्र येऊन आज हे आंदोलन करत आहे.
बातमी पुण्यातली आहे. पुण्यामध्ये.